नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित. तर आज आपण आलोय हॉटेल कुबेरला. प्युअर व्हेज हॉटेल आहे हे आणि बऱ्याच लोकांनी मला सांगितलं आहे की दादा, तुम्ही एकदा हॉटेल कुबेरला एकदा व्हिजिट करा. त्यासाठी तर आपण आलेलो आहे. तर चला, आतमध्ये बघूया काय काय आहे.
आज दिल शायराना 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 लगता है. आज दिल शायराना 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 लगता है. उड़ता फिरे दिल, उतरना जानना. आज दिल शायराना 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 लगता है. बिगड़ा हुआ दिल संभलना जानना. आज दिल शायराना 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 लगता है. जगह जगह ढूंढे तुझे, तुझको ढूंढे ख्यालों में.
तर मित्रांनो, बघू शकता, आपण आता घेतले आहे हॉटेल कुबेर यांची स्पेशल डिश पनीर अफगाणी घेतलेले आहे आणि आता दादा नवीन चालू केलं आहे ते म्हणजे आपला अख्खा मसूर. चला, ट्राय करून बघूया कसं लागतंय.
जन्नत यही, आज दिल शायराना शायराना, ओ आज दिल शायराना शायराना.
तर मित्रांनो, यांचे दोन्ही डिश खूप छान आहेत आणि यांची स्पेशल डिश आहेत मित्रांनो. आणि दादा नवीन चालू केलं ते म्हणजे अख्खा मसूर खूपच छान चवीला आहे आणि मला खूप भारी वाटलं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अख्खा मसूर कुबेर हॉटेलचा. पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.